नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात दिवसभरातल्या ठळक घडामोडी. जनसामान्यांच्या हितासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध महत्त्वाच्या उपक्रमांच्या नियोजनासंदर्भात पुण्यात बैठक पार पडली. या बैठकीत सार्वजनिक आरोग्य तथा कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी हिंदू हृदय सम्राट आपला दवाखाना या उपक्रमाचं उद्घाटन आणि गरजूंकरिता सुरू होणाऱ्या धुलाई सेवा या योजनांचा शुभारंभही लवकरच होणार आहे, असं प्रतिपादन प्रकाश आबिटकर यांनी केलं. तसंच या उपक्रमांमागे सामान्य जनतेपर्यंत सेवा पोहोचवणं हा एकच हेतू आहे, असंही ते यावेळी म्हणाले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी आतंकवादी हल्ला करण्यात आला. या ठिकाणी पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांवर गोळीबार करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये 28 पर्यटकांचा मृत्यू झालाय. देशभरामध्ये या घटनेचे तीव्र पडसाद उमटू लागल्यात. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात या घटनेवरून सकल हिंदू संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला होता.
हिंदुत्ववादी आमचे सगळे पर्यटक काश्मीरमध्ये फिरायला गेलेले असताना जो अतिरेक्यांनी भयाड हल्ला केला, त्या निषेधार्थ आज शिवसेनेच्या वतीनं आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी निषेधासाठी आम्ही शिवाजी चौकात आलेलो आहे. आम्हाला एवढंच आता सांगायचं आहे केंद्र सरकारला की आता आंदोलन वगैरे असा इशारा देण्यापेक्षा आता जशास तसं उत्तर देण्याची वेळ आलेली आहे आणि ह्या केंद्र सरकारला शिवसेनेच्या वतीनं आमचं जाहीर की आता आपली भूमिका काय असणार आहे, भारत सरकार आता पाकिस्तानच्या बाबतीत काय भूमिका घेणार आहे आणि हिंदूंना काय न्याय देणार आहे याची आता वाट बघायची वेळ आलेली आहे. आता भारतातला एकही हिंदू आता गप्प बसणार नाही. जसं हिंदू म्हणून विचारणा केली आणि गोळ्या घालण्यात आल्या तसं देखील आम्हाला आता विचाराची वेळ येईल की तू मुस्लिम आहेस काय, तू अतिरेकी आहेस काय. आम्हाला पण जशास तसं उत्तर देता येतं. आम्ही हिंदूंनी काय बांगड्या भरलेल्या नाहीत. आता जसा तुम्ही शड्डू ठोकलाय तसं आता हिंदूंनी पण शड्डू ठोकलाय. आता जशास तसे उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. नरेंद्र मोदींनी आणि अमित शहानी पाकिस्तानला जशास तसं उत्तर द्यायचे आता भारतातले नागरिक वाट बघायला लागलेले आहेत.
काल kolhapur शहरासह जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसला. यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याचे तसेच झाडे उन्मळून पडल्याचा प्रकार समोर आले. कोल्हापूरची जीवनदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाची भयावह परिस्थिती देखील कालच्या पावसानं समोर आली आहे. पहिल्याच वेळी पावसामध्ये छत गळतीमुळे प्रसूती विभागामध्ये आलेल्या पाण्यानं रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना नाहक त्रास सहन करावा लागला. एकीकडे कोट्यवधी रुपये खर्च करून सीपीआरची अंतर्गत रस्ते इमारतींची कामे सुरू आहेत, पण या घडलेल्या कालच्या घटनेमुळे कोट्यवधीचा निधी वापरला कुठे असा प्रश्न निर्माण होतोय. कुरुंदवाड नगरपालिकेतील कारभार सध्या रामभरोसे सुरू आहे. खुद्द पालिका अधिकाऱ्यांनीच वेळेच्या नियमांना अक्षरशः कचऱ्याची टोपली दाखवली आहे. गेल्या महिनाभरापासून प्रभारी मुख्याधिकारी टीना गवळी यांनी नगरपालिकेकडे ठुंकूनही पाहिलेलं नाहीये.
त्यातच भर म्हणजे इतर विभागाचे अधिकारी देखील वेळेचं बंधन पाळत नसल्यानं नागरिकांनाच अधिकाऱ्यांची वाट पाहत ताटकळत राहावं लागतंय. अनेक वेळा तर अधिकारी वेळेवर न भेटल्यानं नागरिकांना नाईलाजानं दुसऱ्या दिवशी पुन्हा हेलपाटा मारावा लागतोय. त्यामुळे अधिकाऱ्यांच्यावर कोणाचा अंकुश आहे की नाही असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित होतोय. शाहूवाडी तालुक्यातील बांबोडे पिशवी रोडवर सिंदेवाडी नजीक टेम्पो आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातात शिंपे इथे राहणाऱ्या नामदेव सूर्यवंशी आणि आर्यन पाटील हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात जखमी झालेल्या नामदेव सूर्यवंशी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पिशवीहून गोंगवे चिलिंग सेंटरकडे दूध वाहतूक करणारा टेम्पो आणि बांबोडेहून पिशवीकडे जाणाऱ्या मोटरसायकल यांची जोरदार धडक झाली. जखमींना रुग्णवाहिकेतून कोल्हापुरात दाखल करण्यात आलं. त्यापैकी नामदेव सूर्यवंशी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर आर्यन पाटील यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद शाहूवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. गेल्या 2 दिवसांपासून शिरोळ तालुक्यात कडक ऊन आणि उष्मानं हैराण झालेल्या नागरिकांना मंगळवार रात्री मोठा दिलासा मिळाला. शिरोळ तालुक्यात चालू वर्षी प्रथम वादळी वारा आणि विजेच्या कडकडाट झालेल्या वळी पावसानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. तर तालुक्यात वीट भट्ट्या आणि अनेक गावातील आठवडी बाजारात चांगलीच दैना झाली होती. वादळी वाऱ्यामुळे विद्युत पुरवठा बंद करण्यात आला होता. जिल्ह्यात अनेक तालुक्यात अवकाळी पावसाची हजेरी लागली होती. मात्र शिरोळ तालुक्यात चालू वर्षात एकही अवकाळी पाऊस झाला नव्हता. मंगळवारी सायंकाळी 5 वाजल्यापासून वादळी वारा सुरू होता. अखेर सायंकाळी 7च्या सुमारास विजेच्या कडकडाट मुसळधार पावसानं शिरोळमध्ये हजेरी लावली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी दहशतवाद्यांनी हिंदू पर्यटकांना लक्ष्य करून केलेल्या हल्ल्यात 28हून अधिक जणांचा मृत्यू झालाय. या हल्ल्यात महाराष्ट्रातही काही पर्यटकांचा समावेश आहे. या दरम्यान दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतापाचं वातावरण निर्माण झालं असून दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. आता मनसे प्रमुख राज ठाकरे यांनीही पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याची तीव्र निषेध व्यक्त केलाय. केंद्र सरकारनं या हल्लेखोरांचा आता असा बंदोबस्त करावा की या हल्लेखोरांच्या पुढच्या 10 पिढ्यांना ते आठवून सुद्धा थरकाप उडाला हवा, असे आवाहन त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत सरकारला केलंय. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगामवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याची माहिती मिळताच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून भारतात परतले आहेत. पहलगामवर झालेल्या हल्ल्यानंतरच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मोदींनी पालम विमानतळावर तात्काळ उच्चस्तरीय बैठक बोलावली. यानंतर नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत या हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध व्यक्त केला. ज्या नागरिकांनी त्यांच्या प्रियजनांना गमावलं त्यांच्याप्रती मी सहवेदना व्यक्त करतो. जे जखमी आहेत ते लवकरच बरे व्हावेत म्हणून प्रार्थना करतो. तसेच या घटनेत जे पीडित आहेत त्यांना शक्य असणारी सर्व मदत केली जाईल असं नरेंद्र मोदी म्हणाले आहेत. बिग बॉस आणि खतरो के खिलाडी या दोन्ही शोचा प्रेक्षक वर्ग खूप मोठा आहे. लोक अगदी आवडीने हे शो पाहतात. त्यातला एक शो सलमान खान होस्ट करतो तर दुसरा शो रोहित शेट्टी होस्ट करतोय.
तुम्ही आतापर्यंत कलर्स वाहिनीवर हे दोन्ही शो पाहिले असतील, पण आता अशी माहिती समोर येते की आता हे दोन्ही शो दुसऱ्या चॅनलवर प्रसारित होणार आहेत. बिग बॉस आणि खतरो के खिलाडीची निर्मिती वाणिज्य एशिया यांनी केली आहे. एका वृत्तानुसार वाणिज्य एशिया आणि कलर्स चॅनलचे मतभेद झाल्यामुळे निर्मात्याने हा मोठा निर्णय घेतलाय. आता सोनी टीव्हीचे हे दोन्ही शो प्रसारित करेल अशी चर्चा सुरू आहे, मात्र यावर अद्याप कोणतीही अधिकृत स्टेटमेंट समोर आलेली नाहीये. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.